आणि त्या म्हणजे निवडणुकीच्या गोंधळात काहीच आम्हाला कळालं नाही. 6095 नावं आली, त्यांच्यावर आपण हे केला, FIR केला, परंतु जी काही समाविष्ट ऑलरेडी झालेली आहे तर त्याचं काय, त्या बोगस ह्याचं. त्यामुळे म्हणलं की हे ज्यावेळेस आता आम्ही परीक्षण करू सगळ्या मतदार याद्या, त्याच वेळेस पुढे येणार आहे हे सगळं. आणि त्यावेळेस पत्रकार परिषद घेऊन सांगणार आहे की एवढी एवढी नावं बोगस निघालेली आहेत. आमचा संशय असा आहे, कमीत कमी 20 ते 22 हजार नावं या ठिकाणी अजूनही या तुळजापूर मतदारसंघामध्ये ऍड झाली. कारण की लोकसभा आणि विधानसभा ह्या 4 महिन्यामध्ये कारण की लोकसभामध्ये 2,56,000 काहीतरी मतदान झालं आणि त्याच नंतर लगेचच ज्यावेळेस विधानसभा झाली तर त्याच्यात 2,56,000 आणि प्लस 15 ते 20 हजार नावं वाढली म्हणजे विधानसभेला. तर ह्या कुठल्या माध्यमातून वाढली? तर ह्या अशा माध्यमातून वाढलेली आहे असा आमचा संशय आहे. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये पुढील ज्यावेळेस तपासामध्ये हे निष्पन्न होईल.
आपण मास्टर माइंड म्हणताय, यामागे आपला काय संशय आहे? कोणावर नेमका संशय आहे?
आज मला वाटतं की एकतर माझ्याकडे कुठल्या संस्था नाहीत किंवा माझ्याकडे कारखाने नाहीत किंवा मोठ्या मोठ्या संस्था नाहीत. आज माझ्यासमोर जे कोणी विरोधक आहेत त्यांच्याकडे संस्था आहेत, त्यांच्याकडे कॉलेजेस आहेत, त्यांच्याकडे स्टुडंट आहेत. ही जर तुम्ही बघितली, ही सगळी स्टुडंटच आहेत ना.
विरोधकाचं नाव सांगता का?
माझ्या विरोधात जे काही भाजपचे उमेदवार आहेत राणा जगजितसिंह पाटील, त्यांच्यावर आमचा संशय आहे. आज नक्कीच पुढं ह्या तपासामध्ये, पण आज तपास पारदर्शकतेनं होणार आहे का हा सगळ्यात मोठा मुद्दा आहे.
तुम्ही तक्रार दिली का मग तशी?
मग आज ही तक्रारीसाठीच आम्ही पत्रकार परिषदच्या माध्यमातून उद्या कीर्तिकुमार पुजार यांना हे पत्र देत आहोत की तुम्ही काय करणार आहेत हे पुढचं, त्याच्यात तपास होणार आहे का नाही.
तुम्ही तक्रार देऊन 10 महिने झाले, राहुल गांधी यांनी निवडणूक
त्यांनी नाही दिली, येणार आहे.
निवडणूक आयोगाने दिले.
10 महिने झाले, तुम्ही उमेदवार होतात. आता राहुल गांधी यांनी देशभरामध्ये वोट चोरीचा मुद्दा काढल्यानंतर तुम्ही याचा पाठपुरावा करताय का? मागील 10 महिने तुम्ही काय केलं? उमेदवार
माझं ऑलरेडी माझं रिट पिटिशन काही मुद्द्यांवर आहे आणि त्याच्या माझा तारखा चालू आहे. आज मी हे जे काही मुद्दा आहे वोट चोरीचा किंवा बोगस मतदानाचा, हा सुद्धा त्यामध्ये ऍड करणार आहे. आणि नक्कीच मला वाटतं की राहुलजी गांधी यांनी तर आम्हाला सगळ्यांना जागा केलेलंच आहे, अख्ख्या देशाला जागा केलेलं आहे. परंतु जी काही डबल नावं आहेत, जी काही बोगस नावं आहेत, त्याच्यावर सुद्धा आता आम्हाला, कारण की ह्या 6095 नावावरच काही झालेलं नाही, तर जी काय आधी समाविष्ट झालेल्या नावावर तर काय होणार आहे. म्हणून म्हणतोय ना की आज पोलीस प्रशासनाकडं जिल्हाधिकाऱ्यांनी चेंडू फेकलेला आहे, परंतु ह्याच्यामध्ये सक्षमपणे पारदर्शकपणे काम होणार आहे का नाही, म्हणूनच ही जनजागृतीसाठी आम्ही आज पत्रकार परिषद घेतो.
नाही, एक तारीख झालेली आहे, पण अजून पुढची तारीख पडत आहे. अजून काय आम्हाला त्यात नोटिसा मिळालेल्या नाही आहेत.
कुठल्या मुद्द्यावर रिट पिटिशन आहे?
माझं CCTV फुटेजच्या माध्यमा मिळावं म्हणून, तसेच 17C form सगळ्या 410 बूथचे मिळावे म्हणून, आणि तसेच दुसरं जे काही 5 मशीन्सचे मी पैसे भरलेले आहेत त्याचं मॉकपोल न करता पूर्ण मोजणी मतमोजणी व्हावी.
कुठल्या कुठल्या वस्तीचे आहेत?
आ आता एक बूथ क्रमांक टाकळी बेंबळी आहे, ज्यामध्ये सकाळी आता ते आमचा एक कार्यकर्ता सोनटक्के म्हणून होता, काकासाहेब सोनटक्के, तो आता त्यांचा हार्ट अटॅकने निधन झालं.
कुठले?
त्यांनी एक अर्ज दिलेला आहे तिथं की ऑलरेडी तिथं 100 चिठ्ठ्या आधीच होत्या. मग तो एक बूथ मी मतमोजणीसाठी घेतला होता. घुगीच्या बूथवर 17C वर एक आकडा आहे आणि डिक्लेअर केलेला एक आकडा आहे, ते दुसरं बूथ घेतलेलं आहे. तुळजापूर तालुक्यातले 2 बूथ घेतलेले आहेत आणि 72 गावातले 3 बूथ घेतलेले आहेत.
किती पैसे भरले त्याला?
मी 2.5 लाख रुपये भरलेले आहेत त्याच्यासाठी. म्हणजे एका ह्याच्यासाठी साधारणतः 57,000 रुपये काहीतरी भरलेले आहेत.
किती दिवस झाले?
आता भरून मी वर्ष झालं.
त्याचे काय कार्यकाळ असतो का त्याचा काय एवढे दिवस?
नाही, कार्यकाळ म्हणजे आतापर्यंत आम्हाला बोलवलंच नाही त्याच्यासाठी काय करणार आहेत म्हणून पुढे. आणि निवडणूक आयोगाच्या कुठल्याही गाईडलाईन्स आम्हाला अजूनपर्यंत आलेल्या नाही. आणि म्हणूनच म्हणतोय ना की ह्याच्यावर पारदर्शकता शंकाच येते पूर्ण निवडणूक प्रक्रियेवर. म्हणून या ठिकाणी आज आपण पत्रकार परिषदेच्या पत्रकार बंधूंच्या माध्यमातून सर्व मीडियाला या ठिकाणी आम्ही आणि जनतेला जागा करण्यासाठी हे पत्रकार परिषद घेतली, मदत केलेली आहे. मी काय म्हणतोय की जिथं जिथं सक्षम या ठिकाणी कार्यकर्ते आहेत त्या ठिकाणी चावडी वाचन झालेलं. मला वाटतं की 410 बूथ आहेत, 410 बूथवर चावडी वाचन झालेलं नाहीये. साधारणतः 294 बूथवर या ठिकाणी चावडी वाचन झालं. परंतु उर्वरित काही मला वाटतंय की तिथं सक्षम BLA नसला असेल, काँग्रेस कार्यकर्ता नसेल, महाविकास आघाडीचा कुठलाच कार्यकर्ता नसेल, त्या ठिकाणी काहीच वाचन झालेलं नाही, काहीच झालेलं नाही. ऑलरेडी ती समाविष्ट करून घेतलेली नाव आहे. त्या म्हणूनच म्हटलं ना की आम्ही सुद्धा त्या संपूर्ण, कारण की 410 बूथचे 410 मतदार याद्या बघणं फार मोठं कठीण आव्हान आहे. तर आम्ही ते ह्या आठवड्यात पूर्ण काम, आमचं काम चालू आहे, तर त्या आठवड्यात पूर्ण झाल्यानंतर आम्ही तुम्हाला सक्षमपणे पत्रकार परिषद घेऊन मांडतो की ह्याच्यामध्ये अजून किती बोगस नाव आहे. नाही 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 नाही, ऐका ना, काय झालेलं आहे की माझे निवडणूक प्रतिनिधी म्हणून ते होते जाधव होते, आणि ते पूर्वी उबाठा गटात होते आणि ते त्यांनी माझं काम सगळ्या पद्धतीने बघत होते. ते आता नंतर ते शिंदे गटात गेलेले आहेत. तर त्यांनाच मी ही तक्रार घेऊन पाठवलं.
ॲडव्होकेट जयंत जगदाळे मार्फत हंगरग्याचे जे काही संजय वाघोले म्हणून काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत, त्यांना त्यांना घेऊन मी तहसीलदारांकडे पाठवल्यानंतर तहसीलदारांना माझं संभाषण पण झालेलं आहे आणि मोबाईलवर संभाषण झालेलं आहे. तर हा हा अर्ज तुम्ही बघा ना, हा रिसीव्ह केलेला ओरिजिनल अर्ज आहे.
मांडण्यामध्ये ते पुढे गेले म्हणजे
नाही नाही, ठीक आहे ना. अहो का शेवटी त्यांनी मांडलं काय, आम्ही मांडलं काय, ते माझे निवडणूक प्रतिनिधीच होते ते.
तुमचा पराभव कशामुळे झाला असं तुम्हाला वाटतं? या वोट चोरी किंवा अजून बाकीचं काय?
नाही, हा एक घटक म्हणल्यापेक्षा हा एक मला वाटतं की कारण असेल हे एक, परंतु अनेक कारण असतात. निवड म्हणजे जय जय पराजय हा एक वेगळा भाग आहे, पण यशस्वी व्हायला अनेक कारणं असतात, पराभव व्हायला अनेक कारणं असतात. त्यामुळं हा एक त्याचा भाग म्हणून मी सांगतोय की ह्या ह्या कारणामुळे सुद्धा माझं या ठिकाणी फार मोठं नुकसान झालेलं आहे.